हे युद्ध न थांबता पूर्ण पाकिस्तानचा नायनाट झाला पाहिजे.
देशासाठी शहीद झाले त्यांना आम्ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम.
त्यांच्यामुळे आज आम्ही भारतात सुरक्षित आहे. त्यांना मनोधैर्य वाढवण्यासाठी आम्ही टाळ्या वाजवून त्यांना त्यांचं स्वागत हे केलं.
50-100 जरी सैनिक शहीद झाले तरी जळगाव जिल्ह्यातनं हजारो सैनिक तयार आहेत.
वंदे मातरम, वंदे
मातरम.
है इश्क है हमें सरज़मीं से.
पाकिस्तान भारताच्या युद्धात जे शहीद झाले त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहिली. आणि 5 दिवसापासून जे सीमेवर युद्ध चालू आहे आणि जे सैनिक लढत आहे की त्यांच्यामुळे आज आम्ही भारतात सुरक्षित आहे. त्यांना मनोधैर्य वाढवण्यासाठी आम्ही टाळ्या वाजवून त्यांना त्यांचं स्वागत हे केलं आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्या सपोर्टमध्ये नारे दिले.
आता भारताचे जे आपले शूरवीर जवान आहेत ते 5 दिवसापासून देशासाठी लढतात, ते आहेत म्हणून आपण आहोत. त्यानिमित्ताने समाजाच्या वतीने आम्ही त्यांचं मनोबल वाढवावं म्हणून त्यांना टाळ्या वाजवल्या आणि जे देशासाठी शहीद झाले त्यांना आम्ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम.
भारत पाकिस्तान सीमेवरती युद्ध चालू आहे आणि युद्ध चालू असताना आपले काही 5-6 जवान वीरमरण त्यांना आलेला आहे, त्यामुळे त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देतो. पण हे युद्ध न थांबता पूर्ण पाकिस्तानचा नायनाट झाला पाहिजे आणि 100 जरी सैनिक शहीद झाले तरी जळगाव जिल्ह्यातनं हजारो सैनिक तयार आहेत.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा उडला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची.
तलवार, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.